बाबतीमध्ये सुद्धा एक चांगलं चित्र, ते म्हणजे ते दहा हजार मतांनी पुढे आहेत. पण मी हेच म्हणत होतो की जरांगे पाटलांचं आंदोलन जोपर्यंत मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन सुरू होतं तोपर्यंत एक महाराष्ट्रातला मराठा समाज जो आहे तो जरांगे पाटलांच्या पाठी होता. परंतु नंतर नंतर जरांगे पाटलांचं आंदोलन कुठे भरकटलं की काय, कारण देवेंद्र फडणवीसांवर केली जाणारी सातत्याने टीका, त्यानंतर जे आरक्षणाच्या विरोधी आहेत त्या उमेदवारांना पाडा, त्याच्यामध्ये भाजपचेच उमेदवार जे आहेत त्यांच्यावर जास्त करून त्यांचा कल राहिलेला आहे. त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रातला जो मतदार आहे याला हे जास्त फारसं पटलेलं नाही आहे आणि म्हणूनच ही भावना निर्माण झाली की जरांगे पाटील हे आरक्षणाच्या दिशेनं लढतायत की एक राजकीय त्यांच्या मनामध्ये एक डाव आहे, अशा पद्धतीचं जे चित्र उभं झालं त्यामुळे कुठेतरी जरांगे फॅक्टर यावेळी मराठवाड्यातच दिसलेला नाहीये, तर बाकीच्या ठिकाणी तो प्रभाव टाकण्याची शक्यता दिव्या कमी आपल्याला बघायला मिळाली आहे.
अगदी सर, जसं तुम्ही म्हणताय की जरांगे फॅक्टर यावेळी फेल झालाय, मात्र महायुतीने यावेळी जे महायुतीला जे यश मिळालंय त्याची जी खरी कारणं आहेत त्यामध्ये लाडकी बहीण योजना एक खूप मोठं कारण आहे असं म्हटलं जात आहे. सातत्याने लाडकी बहीण योजनेसाठी प्रचार करण्यात आला होता महायुतीच्या उमेदवारांकडून आणि महायुतीच्या मोठ्या नेत्यांकडून देखील वारंवार लाडकी बहीण योजनेमुळे कसा लाडक्या बहिणींना फायदा झाला हे दाखवण्यात आलं होतं. हे महाविकास आघाडीच्या लक्षात येताच महाविकास आघाडीने त्यांच्या जाहीरनाम्यात आम्ही महालक्ष्मी योजना सुरू करू आणि तीन हजार रुपये आमच्या बहिणींना देऊ असं महाविकास आघाडीने सांगितलं. आधी तर महाविकास आघाडी लाडक्या बहिणींच्या विरोधात होतं, लाडकी बहीण योजना याच्या विरोधात सातत्याने महाविकास आघाडीकडून भाकीत केले जात होते, विधानं केली जात होती. मात्र त्यानंतर महाविकास आघाडीला कुठेतरी हे निदर्शनास आलं की लाडकी बहीण फॅक्टर चालतोय आणि त्यामुळे लाडकी बहिणीवर पण त्याला त्या योजनेला दुसरं नाव दिलं महालक्ष्मी योजना आणि जाहीरनाम्यात तीन हजार रुपये देऊ असं देखील त्यांनी सांगितलं. आत्ताची आपण जर परिस्थिती बघितली तर महायुतीला दोनशे सतरा जागा मिळालेल्या आहेत आणि महाविकास आघाडीला बावन्न जागा मिळालेल्या आहेत. आता खरं तर आम्ही आधीपासून म्हणत होतो हा ट्रेंड आहे, हे कल आहे, निकाल नाहीये. मात्र आता खरं बोलायचं झालं तर या ट्रेंडमध्ये किंवा या कलांमध्ये फारसा बदल होईल अशी परिस्थिती आता नाहीये, कारण सगळं जवळपास क्लिअर होत आलेलं आहे. खूप जागांचे निकाल जवळपास निश्चित झालेले आहे. परळीतून धनंजय मुंडे विजयी झालेले आहेत, देवेंद्र फडणवीस विजयी झालेले आहेत, नितेश राणे हे विजयी झालेले आहेत, दीपक केसरकर विजयी झालेले आहेत. त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्र राज्याचा निकाल हा महायुतीकडे आहे आणि महायुतीला राज्याने पसंती दिलेली आहे असं बोलायला काहीच हरकत नाही.